हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, मी आज बनवत आहे ढोबळी मिरची. तर त्यासाठी मी इकडे पहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता त्यासाठी इकडे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. हे पहा, आता आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. इकडे काढून घेतलेले आहेत. तिकडे मी त्यामध्ये लसूण, जिरे टाकलेले आहेत. हळद पण टाकलेली आहे त्यामध्ये. हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, बारीक करून घेतलं मी. त्यामध्ये आता मी मसाला टाकते. हा काळा मसाला आहे आणि हा कांदा लसूण मसाला टाकते. आणि हा संडे स्पेशल मसाला टाकते मी. त्यामध्ये कोथिंबीर कापलेली टाकते आणि नमक आणि हे सर्व आता एक मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि आपल्याला ते आता कापून घेतलेल्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. पहा, आता छान मिक्स झालं आहे. इकडे मी मिरचीमध्ये भरून घेत आहे ते सर्व मिरच्यामध्ये. पहा, आता मी इकडे सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यावरती तेल टाकून घेतलं आहे आणि आता तव्यावरती मिरच्या टाकून घ्यायच्या. हे पहा, आता मी सर्व मिरच्या टाकलेल्या आहेत तव्यावरती आणि आता त्यावरती मिरच्या पलटून घ्यायच्यात.
आता मिरच्या पलटी मारून त्यावरती परत मी तेल टाकून घेते थोडंसं आणि त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे मिरच्यावरती आणि थोड्या झाकण ठेवून कमी गॅसवरती वाफलून द्यायच्या. पहा आता कशा वाफलेल्या आहेत. झाकण ठेवल्यावरती मिरची पूर्णपणे शिजती, कच्ची राहत नाही. परत एकदा पलटी मारून घ्यायची मिरच्यांना. सगळीकडून मिरची भाजली का नाही ते पाहायची आणि पलटी मारायची. परत एकदा मी ताट ठेवते त्यावरती, वाफवून घेतली परत एकदा ताट ठेवून. हे पहा आता सगळी मिरची कशी आपल्याला दिसती, छान भाजलेली आहे. परत थोडे मी ताट ठेवलं आहे आणि पहा आता एकदम छान मिरची बनलेली आहे आपली. आता ती आपल्याला काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. मिरची आपली तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा एकदम सोप्या पद्धतीने.